नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे ना? तुमचं O for OMI या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आहे mammi pappa चा वाढदिवस आणि सर्व तयारी झालेली आहे.
माझ्या आजी आजोबांचा वाढदिवस आहे आणि तिथं हर्षू बसलाय.
बर्थडे कोणता आहे खरं? कोणता बर्थडे आहे?
सांग ना.
बर्थडे कोणता आहे सांग?
मग तू कशाला म्हणतो त्याच्यावर? मग उठ की, मला बसू दे की.
चले.
अरे.
उठ.
कोण येत आहे अजून?
कोण नाही आता करायचे ना.
ते तिकडं
सांगितलंय, ते दोघे गेले तिकडे.
पत्रा उचलाय गेले. हा, बरोबर.
ते फोन लावित होते.
चला घ्या पुढे.
मांडीवर बस, मांडीवर बस. दोघांच्या मध्ये बस.
हा, ये.
तसं रील उचकून टाकलं.
उठ.
उठ.
इकडे बस तू.
ते केक किती खाणार?
इथं आहे. हा, ये.
तो तुम्हाला देईन.
चालेल.
हा.
नीट बसायचा.
ठीक आहे, ठीक आहे.
बड्डे कोणता आहे?
तुझा.
तुमचा म्हणायचं. तुझा आहे.
Happy birthday to you.
मोठ्यानं मराठा.
Happy birthday.
ते राहू दे आधी, केक तर आणून दे.
आणतात ना मग. केक मला
हा. हा.
केकला लावायला ते असं.
हो.
त्या काय आणले?
आणलंय. कुठं आहे ते बघ.
कितवा रे बर्थडे?
पहिला.
कितवा?
पहिला लहान आहे.
हा.
पप्पा, हे लावायचंय ना? हे लावायचंय ना?
लाव नाही.
पप्पा, हा मी हे खेळायला घेणार आहे.
घे.
aai baba.
सुरू
ठीक आहे.
ते तर नाही.
पहिलाच आहे, मग भरपूर गुलाब वगैरे लाव.
लागत नाही ना.
अरे पडा बिडत नको तू.
सही आहे.
शहरात दिसता भाई तुम्ही.
तू कट करा बघ.
तर तू का उठलास?
चालूच आहे व्हिडिओ.
काय केक खायला देत नाही तर कुठं नाही तर.
हेच दिसतंय ना.
हा.
बाबा, मध्ये केक ठेवा.
मधीच आहे.
तुमच्या इकडं तिकडच कशाला ठेवलं बाई?
कोण म्हणजे?
आली ऋषाली गाऊन वाली.
मला कट करायचं सांगते, मला नाही घ्यायचं.
आता घेणार तुम्हाला दोघांना.
नको नको नको, तू आणखीन म्हणशील, मग सांगशील सगळ्यांची नावं.
दे तू थांब ना तिथं. दे तुझा थांब.
जा तुझा थांब, तुझा थांब तिथं.
कुठे आहे?
बा तू पण इकडे ये, इकडे ये केक कापायला. इथे ये मध्ये दीदीच्या कडेला.
ये तिकडून.
नका रोखत, तुम्ही तिकडे घ्या.
तो आला.
भाऊजी.
दादा आला.
आता कोण?
आता कोण आहे? तीन झाले. अजून सही एकदा बोला. अजून एकदा.
ओमी तू, ओमी तू एकदा.
नको, तो फोटो काढतोय.
नाही काढणार फोटो. अगं जा, नको कर. ए, मम्मी, तू ओवाळ.
हा ये बाय.
बाबाचा बर्थडे मला सांगितलं नाही तू.
ए बाजार नको हा, दीदी. ते कुंकू घे बा, कुंकू घे, बाबाला लाव. आता आईला लाव.
कुंकू लाव.
सावकाश. मला डोकं करू का बा. बस आता दोघांच्या मध्ये जा तिथं दोघं पण.
कुठे आहे? ये हर्षा.
जा.
तू इथं थांब.
बाई ये का इथे ये. ए मग काय नाही, बाबाचा बर्थडे, बाबाचा बर्थडे.
तुझा बर्थडे होता ना दादा? हा? काय नाही.
मग ये ना इथे फोटो काढायला.
झालं ना?
हे उचलू का? हे उचल ना, ठेव दे.
आता ऑप्शन करून सगळ्यांचं झालेलं आहे. आता आपण केक कापूया. चला तर मग.
असं, हा.
कधी बर्थडे मला सांगितलं नाही तू बर्थडे ये म्हणून.
तुरी परत पाडली.
हं? मग मी आता आलो.
इकडं होता ना.
काढू भेटला.
काढून घेतला.
झाला? करायचं? म्हणा.
म्हणा.
कापा केक कापा.
पाठ घ्या थोडी.
चला आता केक कापूया. ओ
थांबा दुसरे.
कापल.
कोयती
कापल त्याचीच असते.
कापतो ते, कापतो ते.
कुठं हात लावतोय तो?
मम्मीला पण धरू दे की.
म्हणून नंतर.
Happy birthday to you,
Happy birthday to you, happy birthday dear मामा आत्या, happy birthday to you.
दात तेवढं दाखवते.
परवा आता एकामेकाला.
जा बरं बाबांना केक जा बरं.
दिसतात बघ.
बस बस आता.
झाला का?
मी भरवतो.
तू नाही म्हणलास रे.
फोटो काढू का?
हं?
काय रे
हा भरवताना काढ.
होय.
मग भरवताना काढू दे ना, ऋषालीला देस काढील. इकडे येते बाय ह, तिकडे वर पर्यंत जात ह, म्हणून वाटलं नको म्हणून.
मम्मी.
बर्थडे.
कुठे इथंच भरते.
झालं?
काय?
इथंच करा.
मला द्या.
काय?
तुला नाही.
तू मामासला भरव आत्यासला.
भरवला.
भरवला.
जा, मी काढते. कट जा करा.
ते ताट घे, ताट घे.
कशाला ताट पाहिजे?
त्याच्यात
त्याच्या खाली ताट देऊ.
कशाला?
तेच म्हणतोय.
हे घे. तुला पाहिजे.
हा, आता मागून मागून तू यू अगोदर नाही येऊ.
तेच म्हणतोय, खाली ताट.
शामदा, बंद करू का? हो.
राहू दे.
केकचे तुकडे करून सगळ्यांना वाटतायत पप्पा.
बाब्याला बघायला होईल.
त्याच्या खाली घ्या.
कशाला?
सांगताय ना साईडला.
ते पहिलं मला माहित नव्हतं म्हणून.
अरे सांग.
बस बस हर्ष, जास्त नाही आहे.
जवळ आण ना.
आता तिथं हाई प्लेट घेतलीस ना, ताट ते घे ना दिशीन ला.
वाटायला.
एक एक द्यायला सुरुवात कर.
तुला नाही.
मी म्हणून बोंबालली एवढी तर पुसू नको, तिने चिकट लागेल त्या.
जात नाही हो मी ते.
नाव काढणार नाही.
हे
तुला.
पाकिट बिकीट करीत नाही बसलं.
पाकिट बिकीट.
जेवलं तरच पळालं.
हा.
हा बा, कमी कर बा, मला लय रे टेन्शन येतं.
तर युट्यूबला येणार आहे.
म्हणूनच नको वाटतंय मध्ये मध्ये नाचायला. जावा तशा म्या.
हा, ते घेतलास ना?
हा, घेतला.
दादा, प्लेट दे की मला. ह्या काय उघडून काढून दे.
हे काय? काढून दे, ठेव पुढे. तिथं कुठं हातात खाली ठेवा.
कितवा बर्थडे?
कोणता?
कोण सही है?
पहिला लहान बाळ आहे ना तो.
हा, पहिलाच आहे.
पहिलाच आहे.
त्याला पहिलेच विचार.
ए वाचा बस, पहिलाच.
आणि बाबा आता ना केक खातायत बघा कसे ते. केक आहे नाही का? आईस केक आहे.
वृषाली, हा माहिती आहे दे. हा,
कुठं आहे?
तिला मी देऊन
एक प्लेट दे.
सांगितलं होतं त्याला.
हा, इकडं आहे काय ग माहिती?
तिला मी देऊन येऊ का?
माईची आई तिकडे गेले का? काय का?
होय, मी आलो तो.
होय, ती काय बसली आहे?
आई बाबांच्या वाढदिवसाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तू येतेस कशाला बाबे?
नको बाबा, कालू घातलं ते.